नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपला शिवण क्लासचा पाचवा दिवस सुरू झालेला आहे. तर या पाचव्या दिवसामध्ये आपण काय बघणार आहोत? पहिल्या दिवशी आपण माहिती बघितलेली आहे, ब्लाऊजवरून कशा पद्धतीने मोजमाप घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण बेसिक माप बॅक साईडचा बॅक पार्ट जो आहे ते कशा पद्धतीने ड्राफ्ट करायचा हे सुद्धा बघितलं आहे. तिसऱ्या दिवशी आपण पाहिलं आहे वन टक्सची कटिंग. चौथ्या दिवशी सुद्धा खूप छान माहिती पाहिलेली आहे. तर आज असणार आहे आपला पाचवा दिवस. तर मी 36 साईजचा वन टक्स ब्लाऊज कटिंग दाखवणार आहे बॅक पार्ट वरून. म्हणजे काल मी पूर्ण बॅक पार्ट, फ्रंट पार्ट आणि बाही कटिंग हे दोन्हीही दाखवले होते. पण आज आपण 36 साईजचा वन टक्स ब्लाऊज. तर एका ताईची कमेंट होती की तुम्ही खूप छोटी साईज दाखवली आहे. तर ताई, आपण बेसिक पासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत शिकणार आहोत. तर बेसिकच माहिती नसेल तर आपल्याला पुढे जाण्यात काहीच अर्थ नाही. 28 ही आपली बेसिक ब्लाऊजची जी काही सुरुवात आहे त्यापासून सुरू होते. कारण 28 साईजच्या सुद्धा बऱ्याच अशा महिला आहेत त्यांना छोट्या साईजमध्ये कटिंग जमत नाही. त्याच्यासाठी मी सुरुवातीला 28 पासूनच वन टक्स असेल, फोर टक्स असेल किंवा इतर कोणतंही कटोरी ब्लाऊज असेल, प्रिन्सेस कट असेल, बोटनेक असेल, आपण याच्यापासूनच सुरू करणार आहोत. तर आता मी 36 साईजचं मी तसं कालही एक्सप्लेन केलं होतं की 28 आणि त्याच्यापेक्षा आणखी एखादं मी तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. तर आज आपण दाखवतोय 36 साईजचं वन टक्स कटिंग. चला, तर इथे मी पहिलं ड्राफ्ट करून घेतलेलं आहे. हे पहिल्या दिवशी 2 ते तिसऱ्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या पार्टमध्ये याची कटिंग असणार आहे. तर या पद्धतीने आता वन टक्स बॅक पार्टचं पूर्ण आपलं कट झालेलं आहे. हे वन टक्ससाठीच नाही तर फोर टक्स, कटोरी ब्लाऊज, प्रिन्सेस कटमध्ये याच पद्धतीने बॅक पार्टचे कटिंग बऱ्याच प्रमाणामध्ये साम्य असतं, सारखी असते. फक्त बोटनेकमध्ये हे आपण पार्ट यूज करू शकत नाही. कॉलर आणि बोटनेकमध्ये हे अजिबात वापरायला जमणार नाहीये. बाकीच्या इतर वेळेस आपण हे वापरू शकतो. चला तर आता हे आपण कटिंग करून घेऊया. इथे मी तुम्हाला सगळं मेन्शन केलं होतं या पद्धतीने. आता पेपर जर तुमच्याकडं हे उपलब्ध नसेल तर न्यूज पेपर सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर काल एका ताई म्हणत होत्या की तुम्ही पेपर कोणता वापरताय, तर हे पेपर आहे क्राफ्ट पेपर, ऑनलाईन मिळतो हा. नाहीच मिळाला तर तुम्ही न्यूज पेपरचा सुद्धा वापर करू शकता. अगदी पातळ असतो, पाहू शकता.
पातळ असतो आणि आपली कटिंग व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येते. त्याच्यासाठी मी क्राफ्ट पेपरचा वापर केलेला आहे. तसं तर मला व्हाईट किंवा कलरमध्ये घ्यायचा होता, पण याच्यात कलर उपलब्ध नव्हता. त्याच्यासाठी आता आपण बॅक पार्ट पासून फ्रंट पार्ट कसा तयार करायचा आहे ते बघणार आहोत. इथे मी पेपर टाकून घेते म्हणजे आपल्याला सोपं पडेल. या पद्धतीने आता आपण जशाला तसा ड्रॉ करून घेऊया आणि नंतर याच्यात काय बदल करायचा आहे ते पाहूया. कुठेही गोंधळ करायचा नाहीये, जशास तसं आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि मोंढ्यामध्ये जे काही आकार द्यायचा आहे ते आपण नंतर देणार आहोत. आता वन टक्स म्हणल्यावरती आपल्याला कुठे कुठे वाढवायचं आहे हे सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. हे झालं आपलं मार्जिनचं माप, हे अगदी बरोबर देणं गरजेचं असतं. तर हे झालं आपलं ड्राफ्टिंग. आता ह्याचा आपल्याला आता याच्यामध्ये काही उपयोग नाहीये. तर या पद्धतीने आता आपण पुढची कटिंग बघणार आहोत. यानंतर हे मार्जिनचा जो भाग आहे आपण जशाल तसा आखून घेऊ, म्हणजे हे आपल्याला कन्फर्म होईल की हे आपलं मार्जिन असणार आहे या पद्धतीने. आता आर्महोल राऊंड सुद्धा आपल्याला डबल क्रॉस काढून घ्यावा लागणार आहे, कारण हे झालं आपलं बॅक पार्टचं कटिंग. यावरनं आपल्याला फ्रंट पार्ट काढायचा आहे. तर मी पहिले सांगितलेलं आहे, इथून आपल्याला या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. साईजनुसार हा सुद्धा आकार बदलत चालतो. इथे मी 1 इंच घेतलेला आहे आणि त्यानंतर आपलं 1.25 इंच असणार आहे. इथं 1.25 इंच सुद्धा घेऊ शकता. आपल्याला जर इथे तुम्हाला जास्त गुड्या वगैरे पडत असतील तर इथं 0.75 इंच घ्यायचं आहे, म्हणजेच एकला पाव इंच 2 रेषा कमी, 0.75 इंच, पाव नाही. या पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता वाढती महागाई झाल्यामुळे शिलाई भरपूर वाढलेली आहे. तर स्वतःच स्वतःला जरी ब्लाऊज झालं तरी सुद्धा या महागाईमध्ये खूप महत्त्वाचं असणार आहे. तर आपला गळा टाकून घ्यायचा आहे. आता मी हे सुद्धा सांगितलं की आहे की डीप गळा असेल तर आपलं जे गळ्याचा आकार आहे खाली ब्रॉड आणि डीप असेल तर आपला गळ्याची जी रुंदी असणार आहे ती 2.25 असणार आहे. तर इथे जास्त गळ्याचा आकार नाही, त्याच्यासाठी मी घेणार आहे 2.5 इंच. जर तुमचा ब्रॉड असेल, ब्रॉड म्हणजे तुम्हाला इथे मी एक्सप्लेन करेन, हा गळा आहे पण इथे मी हाच गळा कट करणार नाही कारण मला छोटा गळा पाहिजे, त्यासाठी मी छोटासा गळा घेणार आहे. आता इतका ब्रॉडनेस याचा कमी झालेला आहे, त्याच्यासाठी आपण घेणार आहोत इथे 2.25 इंच. जर तुमचा 10 पेक्षा 10 असेल आणि खाली रुंदी जास्त असेल, म्हणजे खूप मोठा असेल, ब्रॉड असेल, त्यावेळेस आपण 2.25 इंच घ्यायचं आहे. इथे मी घेतलेला आहे 2.5 इंच. त्यानंतर आपल्याला गळा घ्यायचा आहे 5.75 इंच वरती. आता इथं गळ्याचा पॅटर्न तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. गळ्याची खालची रुंदी आपल्याला थोडीशी वाढवून घ्यायची आहे. इथे थोडासा आपल्याला ब्रॉड ठेवायचा आहे. 3 इंच घेतलेला आहे, 3 पेक्षा जास्त घ्यायचा नाही. इथे 1.25 इंच आपल्याला आकार द्यायचा आहे. गळ्यामध्ये पाव देऊ शकता आपण. इथे आर्म होल राऊंड मध्ये पाव इंच द्यायचा नाही, पाऊन द्यायचा. तुम्हाला पाव आणि पाऊण इंच मधला फरक सांगते. तर हे झालं पाव इंच. आता हे 2 पासून झालं हे 0.75 इंच. तर 75 सुद्धा पॉइंट म्हणू शकता, 2.75 किंवा 1.75 या पद्धतीने सुद्धा. आकार आपल्याला आवडीनुसार द्यायचा आहे. इथे तुम्ही डिझाईन मध्ये सुद्धा देऊ शकता या पद्धतीने. आता हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. काल एका ताईची कमेंट होती की टक्स तुम्ही वरून कशा पद्धतीने घेतलेला आहे. तर या ब्लाऊजची उंची आहे 14 आहे, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस केलेला आहे. तर आता हा फ्रंट भाग आहे, त्याच्यासाठी आपल्याला खाली सुद्धा अर्धा इंच देणं गरजेचं आहे. हे मी नंतर रेष ओढून घेणार आहे किंवा आताही घेतली तरी काहीच अडचण नाही या पद्धतीने. आता टक्स घेत असताना शोल्डरचा आपल्याला सेंटर घ्यायचं असतं. आता साईज ही कोणत्या साईजनुसार आपल्याला टक्स घ्यायचा आहे, ही 36 साईज आहे, त्याच्यासाठी इथे टक्स येतो 10.75 इंच वरती. टक्सचा तुम्हाला एक फॉर्म्युला सांगेल किंवा एक चार्ट नंतर ते सुद्धा प्रोव्हाइड करेल. हा झाला सेंटरचा टक्स, म्हणजे तिथे आपण कटोरी वगैरे कोणत्याही मापासाठी आपल्याला फक्त बोटनेकमध्ये थोडासा बदल होईल, कारण पुढचा जो गळा असतो तो थोडासा वाढलेला असतो आणि शोल्डर वाढल्यामुळे हा भाग पुढे गेलेला असतो, त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. तर हा टक्स उभा टक्स झाला. आता प्रिन्सेस कटमध्ये आणि वन टक्समध्ये आडवा सुद्धा टक्स असतो, हे सुद्धा तुम्ही तितकंच लक्षात घ्या. मी अशा छोट्या छोट्या टिप्स सांगत असते, मग त्या तुमच्याकडनं मिस होतात. इथे घ्यायचा आहे आपल्याला 3.75 इंचचा टक्स. मी वन टक्समध्ये हा टक्स जे सांगितलेला आहे, हा टक्स कमी सांगितलेला आहे, तिथे तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. इथे घेतलेला आहे 3.75 इंचाचा टक्स. आता ही रेषा आपल्याला सरळ करून घ्यायची आहे.
काल सुद्धा मी दोन प्रकारे टक्स सांगितलेले आहेत. आता आपल्याला जेवढाही आपल्याला टक्स घ्यायचा आहे त्याची इकडच्या साईडला आपल्याला वाढून घ्यायचं असतं, कारण हे मॅनेज होऊन जातं. आता प्रिन्सेस कटमध्ये आपण एकाच साईडनं या पद्धतीने टक्स देऊन घेत असतो, ती सुद्धा पद्धत इथे आपण घेऊ शकतो. पण तसं न करता आपण काय करायचं आहे, टक्स घेत असताना इकडे घ्यायचं आहे 1 इंच आणि जर आपल्याला टक्स जास्त मोठा घ्यायचा असेल तर इथे घ्यायचा आहे 1.5 इंच. हे सुद्धा करू शकतो किंवा दोन्ही साईडला आपण समान सुद्धा घेऊ शकतो. तर इथे घेणार आहे मी 1.25 इंच आणि इकडे सुद्धा घेणार आहे मी 1.25 इंच. दोन पद्धत सांगितलेली आहे तुम्हाला, दोन्हीपैकी जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर 2.5 इंचाचा हा आपला तयार टक्स होणार आहे. सव्वा सव्वा म्हणजेच 2.5 इंच येतं आपला. तर आपल्याला पाहिजे प्रॉपर 2.5 इंच, तर इथे 1 ते 1.5 इंच वरती जायचे या पद्धतीने. 1.25 इंच आपलं कुठं आलं होतं इथे, म्हणजे आपण पॉइंट मोठे देऊन घेऊया, लक्षात येऊन जाईल. हे पॉइंट आपले मेन असणार आहेत. 1.25 इंच इथे सुद्धा आपल्याला वर यायचं आहे, 1.5 सुद्धा येऊ शकता, कारण हा शिवण्यामध्ये आपल्या वरती अप डिपेंड असतं कशा पद्धतीने आपण याचा टक्स घेतोय ते. हे फक्त मोजण्यासाठी असतं, शिवत असताना आपण आपल्या हिशोबानंच टक्स घेत असतो या पद्धतीने. हा झाला आपला वन टक्सचा आकार. खूप सुंदर याने पफ तयार होतो आणि छान फिनिशिंग सुद्धा येते. आता हा आकार आपला कमी झाला म्हणल्यावरती आपल्याला हा आकार इकडे वाढवून घ्यायचा आहे. हे कशा पद्धतीने घ्यायचं आहे, आता उंचीमध्ये तर आपण अर्धा इंच वाढवलेला आहे, कारण बॅक पार्टमध्ये आपण 1 इंच वाढवलेलं होतं आणि फ्रंट पार्टमध्ये आपण अर्धा इंच वाढवत असतो. तर इथे आपण घेतलेला आहे 2.5 इंचाचा टक्स. आता इथे कसा मॅनेज करायचा, बॅक पार्टमध्ये आपण 1 इंचाचा टक्ससाठी जागा सोडलेली होती, पाहू शकता इथे तुम्हाला दाखवते सुद्धा, ही जागा सोडलेली होती. हे आहे टक्स 1 इंचाचा आला बरोबर. तर हे एक आपण जे काही पार्ट होता तो इथे ऍडजस्ट केलेला आहे. त्याच्यासाठी हा भाग आता आपण इथे 2 इंच वाढवून घेणार आहोत, नाही की 2.5 इंच. 2 इंच जरी वाढवला तरी हे जे माप आहे अगदी परफेक्ट येतं. इथे आपल्याला 2 इंच वाढवून घ्यायचं आहे. तुम्ही 2.5 सुद्धा घेऊ शकता, पण मग कटिंगमध्ये फिटिंग करत असताना फिनिशिंग येत नाही. त्याच्यासाठी आपल्याला फक्त इथे 2 इंच वाढवून घ्यायचं आहे. आता हे प्रत्येक साईजसाठी सेम आहे का, तर 38 साईजपर्यंत तुम्ही 2 इंच घ्यायचं आहे. 38 साईज नंतर तुम्हाला 2.5 इंच कंपल्सरी वाढवून घ्यायचं आहे. जितकाही तुम्ही टक्स घेताल त्याच्यानंतर इकडे तितकंच मार्जिन आपल्याला सोडायचं आहे. या छोट्या छोट्या तुम्ही टिप्स लक्षात ठेवत जा, म्हणजे तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. अडचण आलीच तर तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. इथे फक्त मी 2 घेणार आहे. ही साईज आहे 36 साईज. 36 आणि 38 मध्ये तुम्ही 2 इंच घ्यायचं आहे. याच्या अगोदर पण 32 34 साईज मध्ये सुद्धा तुम्ही 2 इंच घेऊ शकता, पण 38च्या नंतरची जी साईज असते त्या वाढत असतात. मग इथे फिटिंगमध्ये तुम्हाला कम्फर्टेबल राहण्यासाठी तुम्हाला प्रॉपर 2.5 इंच वाढवून घ्यावा लागणार आहे. तर इथे आता 2.5 घेतलेला आहे. आता हा आणि हा पॉइंट आपल्याला जोडून घ्यायचा आहे. कशा पद्धतीने जोडायचा आहे मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीने असा क्रॉस करून घ्यायचा आहे. आता प्रिन्सेस कटमध्ये इथे आपण जॉईंट करतो, म्हणून इथे हा कपडा कमी पडू नये यासाठी इथे वाढवतो. पण आता हा प्रिन्सेस कट नाहीये, वन टक्स आहे, तर इथे वाढवायची गरज आहे का? तर अजिबात नाही, कारण हा फिटिंगमध्ये मार्जिनमध्येच, या मार्जिनमध्येच हा कव्हर होऊन जाणार आहे. तर इथे कुठेही एक्स्ट्राचं वाढवायचं नाही, फक्त आपण एक रेष इतकं वाढवलेलं आहे, कारण ते सुद्धा रेषेमध्ये ऍडजस्ट होऊन जातं. आल्या लक्षात? या पद्धतीने नाही चालत तर तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. हा झाला आपला पार्ट इथे. आता त्यानंतर काय करायचं आहे, पूर्ण आपल्याला एकदा उंचीचा भाग बघून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता हे भाग शिवण्यामध्ये आपल्याला इथे सुद्धा पट्टी जॉईन करावी लागणार आहे. आता इथे थोडासा आपण क्रॉस आकार देऊन घ्यायचा आहे, थोडा जास्त द्यायचा नाहीये, थोडासा असा. इथे आपण पाव इंच खाली येणार आहोत. नाही जरी आला तरी ठीक आहे, आपण सुरुवातीलाच इथे अर्धा इंच वाढवून घेतलेले आहे. डायरेक्ट तुम्ही इथून सुद्धा ही रेषा देऊन घेऊ शकता. इथे आपल्याला पाव इंच वरती यायचं आहे. ही झाली आपली रेषा. ही रेषा कशामुळे आपली फिटिंग छान येते आणि जे काही उरणारा कपडा आहे तो कमी होतो. आता बऱ्याच वेळेला काय होतं, बऱ्याच ताईला हुकपट्टी जी असते ती जास्त नको असते, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, इथे एक टक्स देऊन घ्यायचा आहे. वन टक्स तर झालाच, पण प्रिन्सेस कटमध्ये सुद्धा हे टक्स आपण देत असतो. इथे घ्यायचा आहे 1 इंचाचा नॉर्मल असा टक्स या पद्धतीने. ज्यावेळेस तुमची ही साईज उंची जास्त असते, ही उंची, त्यावेळेस तुम्हाला इथे टक्स इच्छेनुसार द्यायचा आहे. नसेल इच्छा तर नाही दिला तरी चालतो. आणि हे टक्स नसेल द्यायचा तर तुम्हाला इथे थोडासा असा क्रॉस घ्यायचा आहे. जसं की आपण क्रॉस पट्टी घेतो त्याच पद्धतीने हे सुद्धा इथं आपण घेऊ शकतो. तर झालं क्लिअर तुम्हाला वन टक्स आपण 36 साईज मध्ये पाहिले. पद्धत कशी वाटली, सोपी वाटली असावी.
वन टक्सची आपण आज कटिंग बघितलेली आहे. यामध्ये मी बाही कटिंग दाखवलेली नाहीये. या अगोदर सुद्धा आपण भरपूर बाही कटिंग वरती डीप मध्ये व्हिडिओ बघितलेले आहेत. जर तुम्ही चॅनलवर असाल तर नक्की तिथे व्हिजिट करा, तुम्हाला त्यातील माहिती समजून जाईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला व्हिजिट करा, नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. Thank you.